श्रीराम जय राम जय जय राम. सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांची प्रवचने म्हणजे जणू वेदमंत्रच. श्री महाराजांनी प्रत्येक दिवसाच्या प्रवचनाबरोबर बोधवचनही सांगितले आहे. या बोधवचनांचा विस्तार एक तत्वनाम या पुस्तकात लीलया स्पष्ट केला आहे. लेखक आहेत रामभक्त श्री रं भ कुलकर्णी. या श्रीरामनाम मंत्रित पुस्तकातील आजच्या बोधवचनाचे अभिवाचन मी डॉक्टर सौ शिल्पा कुलकर्णी तुम्हा सर्व भक्तांना सादर नमस्कार करून करीत आहे. आज दिनांक 8 फेब्रुवारी. आजचे बोधवचन. गुरुचरणी अत्यंत विश्वास आणि साधनाचा अखंड सहवास, येथे प्रपंचाचा सुटला फास, हाच परमार्थाचा मार्ग आहे खास. श्रीराम. प्रत्येक माणूस हा समाजाचं अविभाज्य अंग आहे. जन्मापासून तो समाजाकडून ज्ञान मिळवत असतो. त्या ज्ञानामुळे त्याचं लौकिक जीवन सुसह्य होतं. चालणं, बोलणं, खाणं, पिणं, लिहिणं, वाचणं इत्यादी साध्या साध्या गोष्टीही तो शिकतो. सरावाने किंवा अभ्यासाने त्यात तो पारंगत होतो. पहिलं पाऊल टाकताना धडपडणारं बाळ अभ्यासाने तारेवरची कसरत करू शकते. 14 विद्या, 64 कला आहेत. यापैकी कोणत्याही क्षेत्रातलं ज्ञान मिळवण्यासाठी त्या त्या क्षेत्रातील तज्ज्ञांचं मार्गदर्शन मिळवावं लागतं. तो तज्ज्ञ त्या क्षेत्रातील आपला गुरुच असतो. गुरुशिवाय ज्ञान नाही. श्री गुरु दत्तात्रेयांनी एकूण 24 गुरु केले आणि ज्ञान मिळवले. गुरुशिवाय ज्ञान नाही हे खरं, पण गुरुचरणी अत्यंत विश्वास हवा हे तितकंच खरं. मंत्रे तीर्थे द्विजे देवे दैवते भेषजे गुरौ यादृशी भावना यस्य सिद्धिर्भवति तादृशी. श्री गुरुचरणी दृढ श्रद्धा नसेल तर ज्ञानप्राप्ती अशक्य आहे. श्री समर्थांच्या मते ज्ञान द्विविध आहे, एक भौतिक आणि दुसरे आध्यात्मिक. हे आध्यात्मिक ज्ञानच मुक्ती देते, म्हणून तेच ज्ञान सत्य आहे. भौतिक ज्ञान म्हणजे नुसतं कौशल्य, आदी करून 64 कळा, याही वेगळ्या नाना कला, 14 विद्या सिद्धी सकळा हे ज्ञान नव्हे. असो हे सकळ कला प्रवीण, विद्या मात्र परिपूर्ण, तरी ते कौशल्यता परिज्ञान म्हणोची नये. पुढे समर्थ म्हणतात, सायोज्य प्राप्ती होय जेणे ते ज्ञान वेगळे. अंती श्री समर्थ निर्वाळा देतात, ज्ञान म्हणजे आत्मज्ञान, पहावे आपणासी आपण या नाव ज्ञान. भौतिक कौशल्यता मिळवायला गुरु लागतोच, पण आत्मज्ञानासाठी सद्गुरूला शरण जावे लागते. सद्गुरूने आपल्या शिष्याला स्वीकारावे लागते. त्यासाठी शुल्क नाही, श्रद्धा हवी, विश्वास हवा, अहंभावाचा त्याग हवा. एकनाथ महाराज बालवयातच जनार्दन स्वामींच्या दर्शनास देवगिरी किल्ल्यावर गेले. आत येऊ का असे विचारले. कोण तू असं स्वामींनी विचारलं. ते जाणून घेण्यासाठीच आलो आहे. मुलाखत संपली. स्वामींनी शिष्य म्हणून स्वीकार केला. ते दृश्याचं स्थूल ज्ञान नव्हे, ते मायेतील ऐलीकडचे ज्ञान नव्हे, मायेच्या पैलीकडील ज्ञान आहे. ते विश्वनिर्मितीच्या आधी ते होते. ते विश्वाला अंतर्बाह्य व्यापून आहे. विश्व प्रलयानंतरही ते आहे. सद्गुरूजवळ नित्यानित्य विवेकाने ते मिळते. अनित्याचा निरास होऊन नित्याचे ज्ञान होते. सद्गुरू कृपेने सोहमचा साक्षात्कार अखंड साधनेने होतो. अहम ब्रह्मास्मी हे ज्ञान होते. अजून अहम आहे. या ब्रह्मज्ञानातही द्वैत आहे. अखंड साधनाने हे द्वैतही जाते. या ज्ञानाचे विज्ञान होतं. साधक ब्रह्माचा अनुभव ब्रह्मरूप होऊन घेतो. ब्रह्मज्ञानातही द्वैत आहे, विज्ञानात अद्वैत आहे. तीन देवांच्या पलीकडील हे ज्ञान आहे. श्री गुरुचरित्रात संदीपकाची कथा आहे. व्याधिग्रस्त गुरूंची सेवा करीत असता शंकर आणि विष्णू प्रसन्न होतात, पण संदीपक त्यांचा वर नाकारतो. श्री सद्गुरू परब्रह्म आहेत असा त्याचा विश्वास असतो. ब्रह्म म्हणजे सत्य आणि ज्ञान. श्री गुरु ज्ञानरूप आहेत. ज्ञान चराचराला व्यापून आहे. तसे श्री गुरुही आहेत. ज्या ज्या ठिकाणी मनजाय माझे तेथे श्री गुरु चरण आहेत. म्हणून गुरुचरणी अत्यंत विश्वास, आधी त्यांनी सांगितलेल्या साधनाचा अभ्यास, बरोबर परमात्माचा साक्षात्कार होय.
अशा परमामृताचं प्राशन केल्यावर प्रपंचाचं ताक कोण पिणार? प्रपंचच राहणार नाही तर त्याचा फास कुठला? श्रीराम समर्थ. जानकी जीवन स्मरण. जय जय राम.